नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची आवडती जोडी म्हणजे बकासूर आणि सर्जा. मित्रांनो, बकासूर आणि सर्जा आज मौजे गाराडे मैदानात आपल्याला पलताना दिसलेली आहे. सुट्टा गटपास केला. खरं तर ही मित्रांनो सोळा तारखेला पाच लाखाच्या मैदानात ही जोडी पळणार होते, पण काही कारणास्तव कॅन्सल करून हे नियोजन आजच्या नऊ तारखेमध्ये केलं. मित्रांनो, यांचं बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचं हे खरं तर नियोजन पाच लाखाला सोळा तारखेला झालं होतं, पण अचानकपणे आपण तीन दिवस आधी हे नियोजन चेंज झालं आणि नऊ तारखेला पळवण्यात आली, ते पण आज. तर मित्रांनो, मी तुम्हाला तीन दिवस आधीच पैरा सांगितलं होतं की बकासूरचा पैरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जासोबत आहे. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या मौजे गाराडे मैदानामध्ये गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारवर ही गाडी आपल्याला पळताना दिसली. चांगल्या प्रकारे सुट्टा निकाल घेतलेला. जेव्हा जेव्हा ही जोडी पळत असते तेव्हा नक्कीच ह्या जोडीला गॅस लागत असतो. टॉपचीच जोडी आहे, ए वन जोडी बकासूर आणि सर्जा. पण एक आपल्याला दुर्दैव वाटतं की आपलं जे हिंदकेसरी त्रिकूट म्हणायचो बैलगाडा क्षेत्रात, हिंदकेसरी त्रिकूट म्हणून संबोधले जाणारे ही त्रिकूट होते बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना. पण आज मित्रांनो विठ्ठल नाना गाडीवर दिसत नाही म्हणून वाईट वाटतंय. पण आज बकासूर आणि सर्जा ही सरांची आवडती जोडी होती, ती आज फायनली मित्रांनो पळताना दिसली. असो मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची आवडती जोडी बकासूर आणि सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.